Nikhil Bhopi, Nikhil Bhopi Raigad Red costume चला.
71 kilo.
जय रहाटे नागपूर ब्लू कास्टूम. निखिल भोपी याच्यानंतर आहे ना संपल्यावर. निखिल भोपी, जय रहाटे. चालू कुस्तीनंतर Vivek Dhawade Kolhapur red costume, Vivek Patil Dhule blue costume तयार राहायचंय.
चालू कुस्तीनंतर तयार व्हा सुशील टवरे लाल कॉस्ट्यूम विरुद्ध श्रीजित पवार सांगली ब्लू कॉस्ट्यूम.
या स्पर्धेला फिजिओथेरपीचे सर्व डॉक्टर इथं आलेले आहेत आपल्या या स्पर्धेसाठी. त्या सर्वांचा आयोजन समितीमार्फत स्वागत करण्यात येते.
संपलेल्या कुस्तीमध्ये सारंग पाटील कोल्हापूर.
मी.